Hello my YouTube family, माझ्या यूट्यूब चॅनल Roopali Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघा, आज आमच्या इकडे पाऊस, आमच्या इकडे म्हणायला काय सगळ्यांच्या इथेच आता पाऊस, महाराष्ट्र असो, कर्नाटक, हैदराबाद, सगळीकडेच पाऊस आहेच. आठ दिवस झालं कंटिन्यू. पण आता दोन दिवसात तर आमच्या इथे खूपच पावसाने म्हणजे वैताग दिलेला आहे. कपडे वाळत नाहीत नाही काही नाही. पण याचा फायदा मात्र झाडांना खूप छान झालेला आहे, कारण की उन्हाळ्यात कितीही पाणी घातलं झाडांना तरी कोमेजून जात होते. आता बघा किती टवटवीत झालेली आहे ती झाडं. जी पण शोची झाडं लावली ती फुलं वगैरे खूप सुंदर वाटत आहेत. हे बघा, आणि हे एक झाड, ह्याला काय झालंय माहिती नाही, हे एकच वा खाली लागत नाही आणि वरती पानं फुटत आहेत. ह्या झाडाचं एक विचित्रच आहे. मी गावाला जाताना सगळे कपडे वगैरे धुवून गेले होते, मग गावाला गेल्यामुळं ते तसेच मी बिंड बांधून ठेवले होते, घडी करायचं झालं नाही. ह्या रॅकमधले थोडेफार केले होते घडी, पण अजून मला माझ्या मुलीचे वगैरे आणखीन एक दोन गठोडे होते, ते मी तसेच ठेवले. म्हटलं आल्यावर घडी करता येईल. मग ह्या रॅकमध्ये असं, ह्या रॅकला कसे दरवाजे नाही आहेत त्यामुळं, आणि इथं मी वरती माझं पार्लरचं सामान थोडंफार ठेवलेलं आहे. मग त्याच्यामुळे मी असे पडदे लावले आहेत, जेणेकरून की कोणीही एकदम आतमध्ये आलं तरी असं समोर कपड्यांचा पसारा छान वाटत नाही ना. आणि ह्या साईडला थोडीशी जी मोकळी जागा आहे तिथे मी म्हणजे राशनचे जे पोते असतात ते ड्रम वगैरे धान्य भरून ठेवण्यासाठी ठेवलेले आहेत. इकडे पण एक छोटी मांडणी आहे, त्यात असे भांडे वगैरे थोडेफार ठेवलेत. तुम्हाला जर माझं पूर्ण घराचा व्हिडिओ बघायचा असेल ना तर तुम्ही नक्की कमेंट करा. त्यानंतर मी दुसऱ्या बेडरूममध्ये कपडे घेऊन आले आणि मग ते कपडे मी घडी करत होते. हे बघा, हे फ्रॉक इतके सुंदर सुंदर फ्रॉक हे आपण मुलींना आवडीने घेतो, पण त्या घालतील तर खरं, मला आवडत नाही, मला टोचते म्हणून ते फ्रॉक तसंच फक्त पॅन्ट टी शर्ट. आजकालच्या मुलींना हेच कम्फर्टेबल वाटते. हे नवीन कपडे फक्त असे घडी करण्यात ठेवण्यात आणि धु धुवायचं घडी करून ठेवायचं एवढंच काम झालं, त्या काय घालत नाही. हे बघा, इतके सुंदर सुंदर फ्रॉक आणलेले, पण काही उपयोग नाही त्याचा. आणि त्या साईडला तुम्हाला जो पडदा दिसतो ना त्याच्या मागे सुद्धा म्हणजे कपडे थोडंसं सामान आहे, ते पण असं बेडरूममध्ये छान वाटत नाही म्हणून पार्टिशन म्हणून मी त्याला सुद्धा पडदे लावले. हा फ्रॉक मी तिच्या बड्डेला इतका आवडीने घेतला होता, इतका आवडला होता मला फ्रॉक, पण ही पोरगी हा सुद्धा फ्रॉक घालत नाही. नको मम्मी मला टोचते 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 करून असेच कपडे ठेवल्या जागीच बारीक होत आहेत. काय करावं या मुलींना काही कळत नाही. आणि माझे साडीवरचे परकर आहेत, जे आपण नेटचे साड्या घेतो त्यामध्ये असे चमकीचे येतात ना ते आहेत. मग ते पण मी दोन घडी करून म्हटलं कपाटात व्यवस्थित ठेवून द्यावं. त्यानंतर मी माझ्या साईडच्या कपाटामध्ये परकर वगैरे ठेवले आहे. बघा माझ्या साडीचं कलेक्शन. तुम्हाला जर माझ्या साड्यांचं आणि ब्लाऊजचं कलेक्शन जर बघायचं असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा, ते ना दाखवेल मी तुम्हाला. हे बघा इतक्या साड्या आहेत, पण आपल्या बायकांना आवडतात काय नुसते गाऊन. ह्या साड्या कधी घालायच्या हाच प्रश्न पडतोय. दोन साड्याचे असे सेक्शन केलेत, एक साईडला ब्लाऊज, कारण की कपाटात जेवढी जागा आहे तेवढं ठेवता आलं पाहिजे ना आपल्याला पण त्याच्यामध्ये, त्यामुळे मी अशा आणि जे कवर आहेत ना त्यामध्ये आहेराच्या साड्या वगैरे आहेत. आणि इथं मी असं कंगवे पिन्ना वगैरे अडकवायला हे असं बनवलेलं आहे.
हे बघा इकडंच बांगड्याचं स्टँड, हे पण जे पण आपले परफ्यूम, गंध वगैरे हे सगळे ह्या रॅकमध्ये ठेवलेत. आणि दिसू नये म्हणून मी असे पार्टिशन म्हणून पडदे लावलेले आहेत. माझी आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आता माझं देवघर तुम्हाला दाखवते. आज अमावस्या असल्यामुळे देवाला नारळ फोडले आणि ते मी हा व्हिडिओ सकाळी पूजा केले तेव्हा काढला नाही, त्यामुळे दिवा लावलेला होता तो विझला. इथं पण मी स्वामींचा एक फोटो, त्यासमोर मनी प्लांट छोटंसं ठेवले, कारण की देवघरातच स्वामींचा फोटो आहेच. हा एक फोटो म्हटलंच भरपूर होतील म्हणून मी हा साईडला ठेवला, त्या बाजूला मनी प्लांट ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता किचनच्या ह्या साईडला माझं देवघर आहे. अशा प्रकारे माझं देवघर सेपरेट आहे. आणि इथं डायनिंग हॉलमध्ये तिकडे वरच्या साईडला मी स्वामींचा फोटो ठेवला आहे. हे अजून पण पडदे बाकी आहेत दरवाजाला लावायचे. काम इतकं असतं ना, कितीही केलं तरी संपत नाही. बा दोन दरवाजाचे बेडरूमचे तर पडदे लावले, पण बाहेर जो एंट्रन्सचा जो मुख्य असा एंट्रन्सचा दरवाजा आहे त्याला इथेच पडदे लावायचे आहेत दोन्ही साईडनी, ह्या साईडनी एक, ह्या साईडनी दोन पडदे तिथे पण लावायचे आहेत. हे असे पुढून बघितलं तर असं दिसेल, इथं पडदे लावायचे आहेत. माझं नक्कीच सांगा, तुम्हाला पूर्ण घर बघायचं असेल तर मी तो व्हिडिओ नक्की नक्की तुमच्यासोबत शेअर करेल.